नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा संरक्षणशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण संरक्षणशास्त्राचं पाचवं प्रकरण विज्ञान तंत्रज्ञान आणि राष्ट्रीय सुरक्षा या प्रकरणावर आधारित संपूर्ण स्वाध्याय कार्य आपल्याला कंप्लीट करायचं आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला संरक्षणशास्त्राच्या सर्व प्रकरणांचा म्हणजे संपूर्ण वहीचं लेखन करायला मदत होणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न पहिला, प्रकरण पाचवं विज्ञान तंत्रज्ञान आणि राष्ट्रीय सुरक्षा संरक्षणशास्त्राचं, त्याच्यातला पहिला प्रश्न, जी पी एस म्हणजे काय, हे कशासाठी वापरले जाते? उत्तर, जी पी एस म्हणजे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम. आपत्ती व्यवस्थापन, वाहनांचा शोध, मोबाईल फोन, यंत्रणेशी समन्वय, अचूक नकाशे, पर्यटन, गिर्यारोहकांना दिशादर्शन, वाहन चालकांना दृष्टी आणि ध्वनीसह दिशा दर्शवणे, सैनिकांना दिशादर्शन करणे इत्यादी गोष्टींसाठी जी पी एस वापरले जाते. जी पी एस प्रणालीला दिशादर्शक प्रणाली म्हटले जाते. दुसरं, भारतासाठी आण्विक ऊर्जेचं महत्त्व काय? भारतातील दोन अणुऊर्जा प्रकल्पांची नावे लिहा. उत्तर, आण्विक ऊर्जा ही भारताच्या सुरक्षा आणि शाश्वत विकास योजनांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. आण्विक किरणोत्सर्ग प्रारण तंत्रज्ञानाचा उपयोग कृषी, वैद्यक, उद्योग आणि मूलभूत संशोधनात करणे हे आहे. तारापूर अणुऊर्जा केंद्र हा महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील तारापूर येथील अणुऊर्जा प्रकल्प आहे. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प हा महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात माडबन जैतापूर येथील अणुऊर्जा प्रकल्प आहे. त्यानंतर तीन, Doctor Vikram Sarabhai, doctor A P J Abdul Kalam, doctor Homi Bhabha, doctor Vijay Bhatkar यांचे प्रमुख योगदान लिहा. उत्तर, डॉक्टर विक्रम साराभाई. भारताच्या अवकाश तंत्रज्ञानाचे व स्थापना व विकासाचे जनक. एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये अवकाश संशोधन संख्या S R R U, doctor A P J Abdul Kalam यांचं कार्य. भारताच्या क्षेपणास्त्र विकासाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. मिसाईल मॅन म्हणून ओळख डॉक्टर होमी भाभा.
वैज्ञानिक द्रष्टे आणि विज्ञान संस्थांचे शिल्पकार. सन एकोणीसशे पन्नासमध्येच आण्विक शक्तीचे महत्त्व ओळखून राष्ट्रीय ऊर्जा सुरक्षेसाठी आण्विक कार्यक्रमाचा वापर. चार. विजय भाटकर, भारताचा पहिला महासंगणक तयार करणारे महान शास्त्रज्ञ, परम महासंगणक. लेखनकामावर आधारित उपक्रम. एक. क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाबद्दल पुढे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे अहवाल लेखन करा. अहवाल लेखन. एक. क्षेपणास्त्र तंत्रज्ञान म्हणजे काय? क्षेपणास्त्र म्हणजे काय? स्वतः चालू शकेल असे अस्त्र किंवा आपले इंधन हो घेऊन हवेतून उडत जाऊन शत्रूवर हल्ला करू शकणाऱ्या अस्त्राला क्षेपणास्त्र असे म्हणतात. दुसरं, क्षेपणास्त्राचे संरक्षण दलासाठी असलेले महत्त्व. भारताची संरक्षण दले समर्थ आहेतच, परंतु क्षेपणास्त्रांमुळे सुरक्षेमध्ये आणखीन भर पडते. कोणत्याही देशाच्या सुरक्षा यंत्रणेसाठी पारंपरिक सैन्यदले आणि आधुनिक क्षेपणास्त्रे या दोन्ही गोष्टी सामर्थ्यवान व एकमेकांना पूरक असणे गरजेचे असते. अग्निपातची यशस्वी झेप देशाला आणखीन बळकट बनवते. पुढचं, क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाचे दिशादर्शक. भारतीय सैन्यदल जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यांपैकी एक मानले जाते. भारताकडे आज कमी माध्यम व लांब मध्यम व लांब पल्ल्याची अनेक क्षेपणास्त्रे आहेत. पुढचं, वर्तमानपत्रे, मासिक, इंटरनेट यांमधून क्षेपणास्त्रांची पाच चित्रे गोळा करा आणि पुढील चौकटीत चिपकवा. बघा, पृथ्वी क्षेपणास्त्र एक व दोन, अग्नि क्षेपणास्त्र, त्रिशूल क्षेपणास्त्र, आकाश क्षेपणास्त्र, नाग क्षेपणास्त्र आणि ब्राह्मोस क्षेपणास्त्र यासारखी चित्र आपण या ठिकाणी लावायची आहेत. पुढचं, क्षेपणास्त्र निर्मितीबाबत स्वमत. भारताकडे उपलब्ध असणाऱ्या पृथ्वी, अग्नी, आकाश, त्रिशूल किंवा नाग हे क्षेपणास्त्र रशियाच्या सहाय्याने निर्मिलेले क्षेपणास्त्रे आहेत. माहिती मिळवण्याची साधने: गुगल, इंटरनेट, वर्तमानपत्र, पुस्तके. पुढं, अवकाश तंत्रज्ञानाबद्दल पुढील मुद्द्यांच्या आधारे अहवाल लेखन करा. एक. अवकाश तंत्रज्ञान म्हणजे काय?
दूरचित्रवाणी कार्यक्रमांचे प्रसारण, भ्रमणध्वनीचा वापर, आंतरजालचा दिशादर्शन, वाहतूक व्यवस्था व व्यापार, विज्ञान व खगोल संशोधन इत्यादींमध्ये ज्या तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो त्या तंत्रज्ञानाला अवकाश तंत्रज्ञान असे म्हणतात. नैसर्गिक उपग्रहांच्या ऐवजी कृत्रिम व मानवनिर्मित उपग्रह व अवकाशयान अंतराळात पाठवून त्याद्वारे खगोलीय घटकांचा अभ्यास करण्याच्या तंत्राला अवकाश तंत्रज्ञान म्हणतात. दुसरा प्रश्न, अवकाश तंत्रज्ञानाचे महत्त्व. अवकाश तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पाठवलेल्या अवकाशयानाच्या व उपग्रहाच्या सहाय्याने हवामानाचा पूर्वांदाज दा लावता येतो. आंतरजालासारख्या सुविधा पर्यावरणाकरता येतात. सुरक्षेच्या कारणांनी सुद्धा उपग्रहांचा वापर होतो. देश आण्विकदृष्ट्या स्वतंत्र आणि स्वयंपूर्ण होण्यासाठी अवकाश तंत्रज्ञानाचा हातभार महत्त्वाचा ठरतो. पुढचा प्रश्न, अवकाश तंत्रज्ञानाचे दिशादर्शक. तंत्रज्ञानाचा हातभार महत्त्वाचा ठरतो. अवकाश तंत्रज्ञानाचा वापर भारताच्या वित्तीय बाबींसाठी पोषक ठरत आहे. चार, अवकाश तंत्रज्ञानाचा स्वतःला होणारा उपयोग. उत्तर, अवकाश तंत्रज्ञानाच्या मानवाला दैनंदिन आयुष्यात मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. त्या शाखा पुढीलप्रमाणे: हवामान खाते, दूरध्वनी संप्रेरण, शेतीविषयक, सोशल मीडिया, शैक्षणिक बाबी. पाच, माहिती मिळवण्याची साधने: इंटरनेट, वृत्तपत्रे, पुस्तके, social media, T V, mobile इत्यादी. बघा पुढचं, वर्तमानपत्रे, मासिके, इंटरनेट यामधून उपग्रहांची पाच चित्रे संकलित करा आणि चौकटीत चिटकवा. बघा ते या पद्धतीने. इन्सॅट एक अ विकिपीडिया. दुसरं उज्ज्वल प्रभात. तिसरं इन्सॅट उपग्रह अक्षरधूळ. त्यानंतर कृतिकार्य. दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा. एक, चांद्रयान बावीस जुलै दोन हजार एकोणावीस आणि मंगळयान यांच्या मोहिमेबद्दलची माहिती संकलित करा. त्या मोहिमेच्या यशाबद्दल वर्गात चर्चा करा. चर्चेतील महत्त्वाचे मुद्दे पुढे लिहा. उत्तर, चंद्रयान दोन हे भारतातील अंतराळ संशोधन संस्थेच्या चंद्रावरील मोहिमेचे नाव आहे. चंद्रयाच्या भूरचनेच्या, तिथल्या खनिजाचा व बाह्य वातावरणाचा अभ्यास करणे हा चंद्रयान दोन सोडण्यामागचा उद्देश होता. या यानाचे यशस्वी प्रक्षेपण बावीस जुलै दोन हजार एकोणावीस रोजी श्रीहरिकोटा आकाश केंद्रातून करण्यात आले. मंगळयान ही भारताची पहिली मंगळ मोहीम आहे. हे यान अंतराळ केंद्रावरून मंगळाच्या दिशेने पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी प्रक्षेपित करण्यात आले होते. यासाठी प्रक्षेपण अस्त्र वापरण्यात आले. यान साधारणतः पंचवीस दिवस पृथ्वीच्या कक्षेत स्थिरावले. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदाला यान मंगळाच्या कक्षेत स्थिरावले. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय सुरक्षेला असलेले सायबरचे धोके कोणते याची माहिती गोळा करा. सायबर धोक्यांना सामोरे जाण्याचे वेगवेगळे मार्ग यावर वर्गात चर्चा करा आणि महत्त्वाचे मुद्दे लिहा. उत्तर, आज राष्ट्रीय सुरक्षेला असलेले सायबर धोके अधिकाधिक प्रमाणात वाढले आहेत. वीज पुरवठा, बँका, रेल्वे, हवाई वाहतूक नियंत्रण अशा मूलभूत सामिज सामाजिक गरजांवर हल्ले होऊ लागलेत. शासकीय कार्यालये, विविध कंपन्या तसेच राष्ट्रीय संस्थांची इलेक्ट्रॉनिक साधने हॅक झाली तर संपूर्ण राष्ट्राची माहिती हॅकरकडे जाऊ शकते. ती माहिती डिलीट केली जाऊ शकते. यामुळे राष्ट्रीय संरक्षेला सुरक्षेला धोका पोहोचतो. सायबर हल्ल्यामुळे इलेक्ट्रिकल ब्लॅकआउट्स, लष्करी उपकरणे अपयशी होणे आणि राष्ट्रीय सुरक्षा गुपिते भंग होऊ शकतात. उपाय, प्रत्येक देशाने एक सायबर सुरक्षा धोरण अवलंबले पाहिजे जे महाग आणि अवजड नियामक दृष्टिकोन टाळेल. त्याऐवजी त्यांनी मुख्य घटक समाविष्ट केले पाहिजेत जे गतिशील सायबर सुरक्षा संरक्षण तयार करतात. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचे. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या परिसरातील पोलीस स्टेशनला भेट द्या. तेथे सायबर गुन्ह्याचा तपास कसा चालतो त्यासंबंधी पोलीस अधिकाऱ्यांशी मुलाखत घ्या. पुढे मुलाखतीसाठी प्रश्न तयार करा. एक, सायबर गुन्ह्याची माहिती तुम्हाला कुठून मिळते? दोन, या गुन्हेगारांचा शोध कसा लावला जातो? तीन, कोणत्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर सायबर गुन्हे होतात? चार, सायबर गुन्हेगार शोधण्यासाठी साधारणतः किती काळ लागतो? पाच, तुमच्याकडे शोध घेण्यासाठी हॅकर्स असतात का?
सहा. तुम्ही सायबर गुन्हेगार शोधण्यासाठी काय करतात? सात. सायबर गुन्हा करणाऱ्याला कोणती शिक्षा दिली जाते? आठ. सायबर गुन्ह्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगता? नऊ. तुम्ही गुन्हेगाराला पकडण्यासाठी कोणत्या उपाययोजना आखल्या? दहा. असे गुन्हे होऊ नये म्हणून नागरिकांना कोणती काळजी घेण्यास सांगतात? या पद्धतीने प्रश्न तयार करायचे. शेवटचा प्रश्न, नौदल, वायुदल, स्थलसेना अशा दुय्यम संरक्षण व्यवस्थेच्या कार्य कार्यालयाला भेट द्या. तेथील कार्यपद्धती जाणून घ्या. तंत्रज्ञानाचा त्यांना होणाऱ्या उपयोगाबद्दल जाणून घ्या आणि पुढे भेटीबाबत अनुभव लिहा. उत्तर, मी भारतीय नौदल कार्यालयाला भेट दिली व तेथील कार्यपद्धती म्हणून घेतली. भारतीय मैदान नौदल म्हणजे इंडियन नेव्ही. छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांना भारतीय नौदलाचे जनक मानले जाते. भारतीय नौदलाची स्थापना एकोणीसशे चौतीस साली झाली. त्याचे ब्रीदवाक्य श जो वरुण हे आहे. भारतीय नौदलाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. इसवी सन एकोणावीसशे चौतीसमध्ये ब्रिटिशांनी स्थापलेल्या रॉयल इंडियन या सेनेपासून सुरुवात झाली. इसवी सन एकोणावीसशे एकाहत्तरच्या भारत व पाकिस्तान युद्धामध्ये नौदलाने चढविलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यामुळे विजयश्री मिळवली मिळवणे अधिक सुकर झाले. भारतीय महासागर क्षेत्रात संतुलन व सुरक्षा दाखवण्याचे काम नौदलाकडून होते. तसेच भारतीय नौदलाच्या I N S Virat Delhi class Trishul मिसाईलचा मारा करणारी नौका विनाश या नौका तसेच संकुल पाणबुडी हे सुद्धा नौदलाचे भाग आहेत. कोणत्याही आपत्तीप्रसंगी नौदलाचे लष्कर नागरिकांना सहाय्य करण्यास तत्पर असतात. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या संरक्षणशास्त्राचं पाचवं प्रकरण विज्ञान, तंत्रज्ञान आणि राष्ट्रीय सुरक्षा या प्रकरणावर आधारित संपूर्ण स्वाध्याय प्रश्न आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. यासारखे इतर प्रकरणांचाही अभ्यास आपल्याला करायचा असेल, आपली वही कंप्लीट करायची असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Please subscribe.